तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहर पोलीस ठाण्यात पत्रकार तसेच मराठा आंदोलनाचे सक्रिय कार्यकर्ते श्रीधर ढगे यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या विरोधात गंभीर गुन्ह्याची तक्रार दाखल केली आहे. ही तक्रार राज्यातील पहिली असल्याचा दावा करण्यात येत आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिलेल्या वक्तव्यामुळे समाजात जातीय तेढ निर्माण झाला, तसेच मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या प्रकरणी भारतीय दंडसंहितेतील विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे. यात सामाजिक सौहार्द बिघडवणे, जातीविषयी अपमानास्पद वक्तव्य करणे तसेच भविष्यात दंगल होण्याची शक्यता निर्माण करणारे प्रकार यांचा समावेश आहे. महत्त्वाचे म्हणजे ही तक्रार राजमाता जिजाऊ यांच्या मातृत्व जिल्ह्यातून दाखल झाली आहे आणि त्यामुळे या घटनेला ऐतिहासिक व भावनिक संदर्भ मिळत असून समाजाच्या विविध स्तरांबाबत याबाबत मोठी चर्चा सुरू आहे. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.
तर अ, तर बा अशा पद्धतीनं एखादा शासकीय कागद जो फाडला तर गुन्हा दाखल होऊ शकतो का? याचं उदाहरण, ताजं उदाहरण आपल्याकडे आहे. महिनाभरापूर्वी पुण्यात एक मोठं आंदोलन झालं होतं. संभाजीनगर पोलीस एका प्रकरणाच्या चौकशीसाठी पुण्याला गेले होते आणि तेथे त्यांनी अ, काही मुलींना अपमानजनक वागणूक दिली होती आणि बरेच काही आरोप त्या मुलींकडून झाले होते. त्यानंतर ह्या मुली अ, पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. त्यांनी जवळपास स- सकाळपासून उशिरा रात्रीपर्यंत धरणे दिलं आणि अ, दलित मुलींना, मागासवर्गीय मुलींना चुकीची, अपमानजनक आणि त्यांच्या लज्जेस धक- धो- धक्का पोहोचेल अशी वागणूक दिली म्हणून संबंधित अ, पोलीस टीम मधील कर्मचाऱ्यांवर, महिला कर्मचाऱ्यांवर ॲट्रॉसिटी आणि विविध कलमांवर गुन्हे दाखल करावे अशी त्यांची मागणी होती. या मागणीच्या समर्थनार्थ तिथं आमदार रोहित पवार आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यासह विविध लोक तिथं गेले होते. त्यानंतर दिवसभर तिथं रात्री उशिरापर्यंत धरणे आंदोलन चाललं. पोलीस आय- उपायुक्त, आयुक्त आले, त्यांनी आंदोलकांची समजूत काढली, मात्र ते काही मान्य झालं नाही. याच वेळी अ, तिथल्या अधिकाऱ्यांनी त्यांना एक असंच एक पत्र दिलं की बाबा, आम्ही या प्रकरणाची चौकशी केली आहे आणि यात गुन्हा दाखल होऊ शकत नाही. तर त्या आंदोलकांनी तो कागद त्यांच्यासमोर फाडला होता. तो तर एक पोलिसांनी दिलेला साधा कागद होता. तो फाडला म्हणून त्या तरुणींवर, दोन तरुणींवर पुण्यात गुन्हे दाखल झाल्याची घटना ताजी आहे. मग त्यांना जर एक न्याय आहे तर त्यांनी तर पोलिसांचं पत्र फाडलं, मग शासनाने दिलेला जी आर हे अधिकृत आहे पत्र. शासनाचा जी आर म्हणजे शासन निर्णय. हा शासन निर्णय फाडणं म्हणजे हा कुठंतरी शासनाचा एक आव्हान आहे, मुख्यमंत्र्यांचा अपमान आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा अपमान आहे आणि सरकारचा अपमान आहे. तर त्यांच्यावर हक्कभंग दाखल करता येऊ शकतो, त्यांच्यावर विविध प्रकारे गुन्हे दाखल करता येऊ शकतात. त्यांनी घटनेची पायमल्ली केली आहे, घटना त्यांना मान्य नाही असं त्यांच्या वर्तनावरून दिसलेलं आहे. त्यांनी देशद्रोह केला आहे, त्यांच्यावर कठोरात कठोर गुन्हे दाखल करा. विशेष म्हणजे त्यांची सगळी वक्तव्य तपासा, ही जातीय तेढ निर्माण करणारी आहेत, ओबीसी आणि मराठा बांधवांमध्ये भांडणे लावणारी आहेत. संपूर्ण महाराष्ट्र हा गुन्ह्यागोविंदाने राहत आहे. ओबीसी आणि मराठा बांधवांमध्ये कुठलेही वैर नाही, पण या हाकेंना काहीतरी मिळवायचं आहे. पैदल फिरणारा हाके आता फॉर्च्युनर फॉर्च्युनर मध्ये फिरतो. प्राध्यापक शिक्षणाचे धडे द्यायचे सोडून तो लोकांना द्वेषाचे धडे द्यायला लागलाय. त्याच्यावर त्वरित गुन्हे दाखल करा, नाहीतर महाराष्ट्रात उद्रेक होईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी आहे ही सरकारवर राहील, हे सुद्धा मी या निमित्ताने जाहीर करतो. तीन ते चार दिवस गणपतीचे आहेत, त्यामुळे आमच्या अर्जावर तुम्ही आठ दिवसांनी का होईना विचार करा, कायदेशीर कायदेविषयक सल्ला घ्या. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये विधी सल्लागार होते याआधी, आता सध्या नाही आहेत ते, तर ते नेमण्यात यावे. तिथे प्रत्येक ठाणेदारांना या आपण कायद्याच्या चौकटीत बसून यावर काही गुन्हा दाखल करू शकतो का, यासाठी न्यायिक मार्गदर्शन करणारी टीम असली पाहिजे, ती नेमा आणि या तक्रारीवर कारवाई करा. अशा तक्रारी आता राज्यभर होतील, त्यामुळे एक तरी गुन्हा तुम्ही दाखल करा अशी माझी मागणी आहे. आणि सध्या गणपती उत्सव आहे, मी सर्वांना शुभेच्छा देतो. पोलीस बांधवांवर भरपूर ताण आहे, त्यांच्या भावनांचा विचार करू, पोलिसांना संपूर्ण सहकार्य करू आणि पोलीस बांधव मराठा आंदोलनात सुरुवातपासून आपल्या सोबत आहेत. मुंबईत आम्ही स्वतः आंदोलन कव्हर करायला होतो, पोलिसांनी अक्षरातला आपल्या अक्षरशः आपल्या घासातला घास तिथं खाऊन मराठी बांधवांना मराठा बांधवांना सहकार्य केलं. कुठेही साधी धक्काबुक्की, लाठीचार्ज असे कोणतेही प्रकार घडले नाही. अत्यंत शांततेत आंदोलन पार पडलं. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांचं आणि महाराष्ट्र सरकारचं आम्ही पुनश्च एकदा आभार मानतो आणि आम्हाला छोटासा न्याय हवा आहे. पहिली लढाई आम्ही जिंकली आहे, त्या हाकेंवर गुन्हा दाखल करा आणि राहिलेला प्रश्न जो सदावर्तेंचा तो आम्ही न्यायालय न्याय न्यायालयीन मार्गाने लढणार आहोत. यात जर पोलिसांनी गुन्हे दाखल केले नाहीत तर गुन्हे का दाखल होत नाहीत त्याचं एक पत्र आम्हाला द्यावं, त्या पत्राच्या आधारे आम्हाला कुठं कोर्टात काय जाता येईल का ते आम्ही करू. आम्हाला कोणताही कायदा हातात घ्यायचा नाही, कोणाशी वाद घालायचा नाही, आम्हाला आम्ही कोणाचा व्यक्तिद्वेष समाजद्वेष करत नाही, सर्व धर्म समभाव हा हा आम्ही मानतो. त्यामुळे तुमच्या हातात जे आहे ते द्या, आम्ही कोणतेही बर्डन आणत नाही. तुम्ही गुन्हा दाखल करू शकता, गुन्हा दाखल करा करा नसाल करत का करत नाही आणि काय त्याची आमच्या अर्जावर तुम्ही काय प्रोसेस केली त्याचं एक पत्र आम्हाला द्या. ते पत्राच्या आधारे स्थानिक न्यायालयात असो किंवा कुठं काही असो, जे काही करता येईल ते करेल. पण लक्ष्मण हाकेवर गुन्हा दाखल होईपर्यंत मी श्रीधर ढगे शांत बसणार नाही. ही मी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि सर्व ज्या ज्या महामानवांनी बहुजन समाजाच्या उत्थानासाठी कार्य केलं त्या सर्व महामानवांची शपथ घेऊन सांगतो, ज्यापर्यंत जोपर्यंत हा लक्ष्मण हाके जो बहुजनांचा कष्टकऱ्यांचा वैरी आहे याच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत त्यापर्यंत मी माझी लढाई सोडणार नाही, ही माझी शपथ आहे. धन्यवाद, थांबतो.